नमस्कार, मी वैद्य चेतन जाधव गेली 10 वर्ष आपल्या नांदुरा शहरामध्ये आयुर्वेदाची निरंतर सेवा देत आहे. आजचा आपला टॉपिक आहे वंध्यत्व आणि आयुर्वेद. आता वंध्यत्व म्हणजे काय की जे दाम्पत्य नवीन लग्न झाल्यानंतर समजा 1 वर्ष होऊन गेलं, त्यांना अपत्य प्राप्त होत नाहीत, अशा केसेसला आपण वंध्यत्व म्हणू शकतो. नेमकं वंध्यत्वाचे जे कारणं आहेत तर आपण आजच्या टॉपिकमध्ये फक्त स्त्री वंध्यत्व या टॉपिकवरच बोलणार आहे. पुढील भागामध्ये आपण पुरुष वंध्यत्व आपण तो बघू. आपण वंध्यत्वाचे जे कारणं प्रामुख्यानं जर पाहिले आहे तर आपण मुलींचं लग्नाचं वय जे आपण जर पकडलं आयुर्वेदानुसार तर 16 ते 21 वर्षापर्यंत मुलींचे लग्न व्हायला पाहिजेत. आता सध्याच्या आपण धकाधकीच्या जीवनामध्ये 18 ते 21 वर्ष आपण पकडतो, तर मुलींच्या शिक्षणाच्या याच्यामध्ये मुलींचे लग्न थोडे लेट व्हायला लागलेत. त्याचा परिणामसुद्धा आपल्या वंध्यत्वाच्या केसेसवर व्हायला लागतो, कारण की हार्मोनल इम्बॅलन्सच्या केसेस सध्या तुम्हाला बघायला भेटतात. दुसरं कारण असं आहे की नवीन लग्न झाल्यानंतर मुली लवकर चान्स घ्यायला तयार होत नाहीत, कारण की त्यांना घरच्या जिम्मेदारी जबाबदाऱ्या नको अशा वाटतात. तर सुरुवातीला जेव्हा ते जे कपल लग्न झाल्यानंतर चान्स घेतात त्यांना जवळपास 100% चान्स आहे की त्यांना प्रेग्नन्सी राहण्याचे. पण नेमकं होते काय की मुली किंवा मुलं जबाबदाऱ्या घेण्याकरता मागे पुढे करतात आणि ते केस मग आपण थोडं सेटलमेंट झाल्यानंतर आपण मुलाबाळांचा विचार करू, अशा वेळेस काय होते की ती वेळ निघून जाते आणि स्ट्रेस वाढत जातो. तर स्ट्रेस वाढत गेल्या कारणानं तर धकाधकीच्या जीवनामध्ये स्ट्रेसमुळे मुलं बाळं होण्यामध्ये प्रॉब्लेम चाललेत का. आता तुम्ही विचार कराल की स्ट्रेसचा आणि वंध्यत्वाचा कसा संबंध आहे. आयुर्वेदामध्ये शरीर आणि मन हे काही वेगळे असे पार्ट मानलेले नाही आहेत. शरीर आणि मन हे शरीराच्या नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तसं शरीराच्या दोन बाजू म्हणजे एक शरीर आणि मन. तुमचं मन प्रसन्न असेल तर शरीरातले सप्तधातू व्यवस्थित तयार होतात. तुमचं सप्तधातू जर व्यवस्थित असेल तर तुमचं मन व्यवस्थित तयार होऊन जातं. याचा परस्पर संबंध असतात. उदाहरणार्थ जर मनाचा जो विषय आहे, आपल्या आयुर्वेदानुसार आपण सप्तधातूपासून आपलं शरीर बनलेलं आहे. आपण जो आहार सेवन करतो, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे त्याचे 7 धातूमध्ये रूपांतर होते. आणि आहार सेवन करत असताना जर आपलं मन प्रसन्न नसेल तर हे सप्तधातू व्यवस्थित तयार होत नाही. सप्तधातूमध्ये जर शेवटचा धातू जर शुक्रधातू किंवा स्त्रियांमधला रजधातू जर असेल तर त्याचं जर व्यवस्थित पोषण झालं नाही तर प्रेग्नन्सी त्यांना राहणार नाही, म्हणून ती केस वंध्यत्वाकडे जाऊ शकते. दुसरं कारण असं आहे की स्ट्रेस, बरेच ऑफिसचा लोड, बँकिंग काही क्षेत्रामध्ये त्यांना बँकिंगचं टार्गेटचा लोड किंवा काही मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांचं काही कर्जाचा बोजा किंवा हॉस्पिटलचं स्टाफ मेंटेनन्स वगैरे, ह्या सगळ्या कटकटी वाढत जातात आणि त्याचा अतिरिक्त जो लोड आहे तो आपल्या मनावर होतो आणि मनाचा परिणाम रसधातूवर होतो. गर्भाशय जे अवयव बनलेलं आहे ते रस, रक्त आणि मांसापासून बनलेलं आहे. जर तुमचं मनाचा परिणाम जर रसावर होत असेल तर निश्चितच त्याचा परिणाम गर्भाशयाच्या अवयवावर होणार आहे. आयुर्वेदामध्ये एक सूत्र आहे, ऋतू क्षेत्र अंबुबीज. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर शेतामध्ये जे शेतकरी शेती करतात त्यांना विचारा तुम्ही की जमीन नांगरल्या जाते, वखरल्या जाते, त्याच्यानंतर बीज पेरल्या जाते, त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर तिथं पीक येते. तसंच आपल्या गर्भाशयाच्या बाबतीत, आपल्या शरीराच्या बाबतीत जर जाणून घ्यायचं झालं तर गर्भाशय हे एक प्रकारचं क्षेत्र आहे. ऋतू म्हणजे त्या स्त्रियांना मासिक पाळी रेग्युलर येते का ते बघायला पाहिजे, आल्यानंतर व्यवस्थित वाहते का ते बघायला पाहिजे, किती दिवस जाते अंगावरनं ब्लिडिंग ते बघायला पाहिजे, ब्लिडिंगचं स्वरूप बघायला पाहिजे. कारण आयुर्वेदामध्ये आर्तव परीक्षा हे सांगितलेली आहे, तर ती पिच्छिल आहे का किंवा उष्ण आहे का किंवा वृक्ष आहे का हे सगळं तुम्हाला बघायला पाहिजे. त्याच्यानंतर आर्तव परीक्षेनंतर मग आपल्याला त्या म्हणजे महिलाची परिस्थितीच नेमकी लक्षात येईल. अंबू, इथं अंबूचा अर्थ जे आहे इथं पाणी न घेता इथं रक्त घ्यावं लागेल. रक्ताचं प्रमाण जसं सध्या म्हणतो की आपण हिमोग्लोबिन किती आहे, तर जर रक्ताचं प्रमाण जर कमी असेल तर प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस कमी आहेत. म्हणून आपल्या शरीरामध्ये कमीत कमी हिमोग्लोबिन जे आहे ते 10 ते 12च्या दरम्यानमध्ये महिलांसाठी पाहिजे, तरच प्रेग्नन्सी राहण्यामध्ये मदत होऊ शकते. नंतर बीज, बीज म्हणजे आता इथं पकडावं लागेल बीजग्रंथी. महिलांच्या ज्या गर्भाशयाच्या युटरसचा जो भाग आहे, ओव्हरी म्हणतो आपण त्याला, त्याला आपण बीज म्हणू. आता सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेवणाचे नियम बदललेले आहेत, राहण्याची स्टाईल बदललेली आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बदललेलं आहे. त्याच्यामुळे कसं होतं की सध्या PCOD नावाचा जो आजार आहे, पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, हा सध्या डोकं वर काढत आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा महिलांना हा PCOD आजाराकारणानं प्रेग्नन्सी राहत नाही आहे. काही महिलांना ट्युबल ब्लॉक असतात, त्या ट्यूब ब्लॉक असल्याकारणानं प्रेग्नन्सी राहत नाही आहे. काही महिलांना adenomyosis, endometriosis, fibroid, uterine fibroid जे आहेत त्याच्यामुळे कसं होतं की त्यांना त्या कारणामुळे प्रेग्नन्सी राहत नाही. हे सगळे कारणं जर आपण पाहिले तर याच्यावर एकच आहे, सगळ्यात सात्विक आहार घ्यायचा, विहार असा ठेवायचा की म्हणजे स्ट्रेसफुल लाईफ न जगता तुम्ही फ्रीली थोडं जगायचा प्रयत्न करा. हे एक त्याचं पहिलं कारण. विहार कसा, आता समजा उन्हाळा आहे तर उन्हाळ्याच्या हिशोबाने तुम्हाला वागावं लागेल, हिवाळा आहे तर हिवाळ्याच्या हिशोबाने वागावं लागेल, पावसाळा आहे तर पावसाळ्याच्या हिशोबाने तुम्हाला वागावं लागेल. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या नावाचं एक चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता दिनचर्या बऱ्यापैकी आपल्याकडे कोणीही फॉलो करत नाही. ब्राह्म मुहूर्तावर उठले पाहिजे, कोण उठते, कोणीच उठत नाही. बऱ्याचसं होते की अपानवायूचा जो काळ आहे तो ब्राह्ममुहूर्त आहे सांगितलेला. जर ब्राह्ममुहूर्तावर जर तुम्ही उठल्यानंतर तुमचं पोट वगैरे साफ झालं तर तुमचं प्रेग्नन्सी राहण्यामध्ये मोठा रोल आहे त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ कसं आहे की गर्भाशय जो अवयव आहे तो सेंट्रल आहे, पुढे लघवीची पिशवी आहे, मागे लार्ज इंटेस्टाईन आहे, मध्यभागी आहे ते गर्भाशय आहे. कोंबडीचं जे अंड आहे म्हणजे उष्णता म्हणजे त्याला 37 डिग्री अंड्यावर हॅचिंग केल्याशिवाय तर ते म्हणजे अंडं रप्चर होऊ शकत नाही. तसंच आपल्या शरीरामध्ये गर्भाशय सेंट्रल असल्याकारणानं रोज जर पोट साफ झालं तर मोठ्या आतड्यातल्या उभेनं ते आपल्या गर्भाशयातले जे फॉलिकल, आपल्या ओव्हरीचे जे फॉलिकल आहेत ते रप्चर व्हायला लागतात. म्हणून पोट साफ पाहिजे. लघवीचं जे धारण आहे ते जास्त वेळ झालं नाही पाहिजे. म्हणून आयुर्वेदामध्ये 13 प्रकारचे वेग जे सांगितलेले आहेत ते त्याचं धारण करू नये. त्यांनी काय होते, अपानवायू दुष्ट होते आणि गर्भाशय हे जे अवयव आहे हे अपानवायूच्या ठिकाणी असल्याकारणाने अपानवायूची जर दृष्टी झाली तर प्रेग्नन्सी राहू शकत नाही. त्याच्यामुळे पोट साफ पाहिजे, लघवीचा काही प्रॉब्लेम असेल तो क्लिअर पाहिजे आणि गर्भाशयाच्या संबंधित काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह पाहिजे. आयुर्वेदामध्ये 20 प्रकारचे योनिव्यापद सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये उपप्लुता, परिप्लुता असे जे प्रकार आहेत. काही जर म्हणजे महिलांना व्हाईट डिस्चार्जचा त्रास असतो तर तो सॉल्व्ह होत नाही, प्रेग्नन्सी कसं राहील. तर काही महिलांना म्हणजे जो सर्विक्सचा जो भाग आहे तिथं कोरडेपणा असतो, त्याच्यामुळे तो प्रेग्नन्सी राहू शकत नाही. काही जणांना तिथं उष्णता असते, तर उष्णतेमुळे ते स्पर्म वीर्य जे आहेत ते मरून जातील, त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहणार नाही. त्याच्यामुळे हे जे पार्ट्स आहेत हे आपल्या जवळच्या वैद्याकडे जाऊन आपण तो त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्याच्यानंतर बरेचसे लाईफस्टाईल डिसऑर्डर आपल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आपण मोठे मोठे नावं ऐकतो, एंडोमेट्रोसिस, फायब्रॉइड किंवा ॲडेनोमायोसिस, हे जे आजार आहेत हे काही आपोआप तयार नाही झालेले आहेत. जमिनीवर जर कुदळ मारली तरच गड्डा पडतो, आपोआप तर गड्डा पडणार नाही आहेत. आपलं नेमकं <clears throat> काय चुकते हे महिलांनी जाणून घ्यायला पाहिजे की आपलं सकाळी उठल्यानंतर आपलं शेड्यूल कसं आहे, सकाळी आपल्या याने अपान काळामध्ये उठल्या जाते का, अपान काळामध्ये जर उठल्या गेलं तर अपानवायूचा प्रॉब्लेम येणार नाही. अपानवायूचा प्रॉब्लेम आला नाही तर प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम जाणार नाही. त्याच्यानंतर उठल्यानंतर आपला व्यायाम काही आहे का, म्हणजे 5 प्रकारचे जे वायू आहेत आपले, प्राण, उदान, व्यान, समान, अपान, हे जे वायू आहेत याच्या गती सांगितलेल्या आहेत. ह्या गती आपापल्या जर विड झाल्यात म्हणजे प्रतिलोम झाल्यात तर प्रेग्नन्सी राहण्यामध्ये प्रॉब्लेम जाऊ शकते. उठल्यानंतर बऱ्याच महिलांना व्यायामाची सवय नसल्याकारणानं अतिरिक्त चरबी शरीरामध्ये जमा होते आणि अतिरिक्त चरबी जर जमा झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे सप्तधातू सांगितले, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, जर आपली चरबी वाढत गेली, चरबी हे सेंटरला आहे बघा तुम्ही, रस, रक्त, मांस आणि चौथा धातू आहे मेद, इकडे अस्थि, मज्जा, शुक्र, म्हणजे चरबी जी आहे सेंटरला आहे, तराजूचा काटा ज्याप्रमाणे सेंटरला असते, म्हणून चरबीवर विशेष लक्ष द्यायला पाहिजे आपण. म्हणजे आयुर्वेदामध्ये जे अष्टनिंदनीय अध्याय सांगितले त्याच्यामध्ये मोटापा हे सगळ्यात कारण सांगितलेलं आहे निंदनीय अध्यायामध्ये. जर मोटापा जर निंदनीय अध्यायामध्ये आहे तर मोटापाला साधंसुद्धा घेऊन चालणार नाही, म्हणून वजन कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. कारण की आयुर्वेदानुसार रक्त आणि चरबीपासून आपल्या यकृताची उत्पत्ती झाली. जर तुम्ही अतिरिक्त जर तुमची चरबी तयार झाली तर आता सध्या त्याला फॅटी लिव्हर डिसीज असं म्हणतात, तर त्याच्याकडे जर ती केस जायला लागली तर येणारा जो रसधातू, रक्तधातू गर्भाशयापर्यंत येणारा जो विकृत येणार आहे त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस 0 आहेत. तर अगोदर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं वजन जर जास्त असेल, वजन कमी करायला पाहिजे, लाईटली घेऊन चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला आपली डेली लाईफस्टाईल आहे ते चेंज करायला पाहिजे. बरेच जणांना कुकिंगला वेळ नसते, बाहेरचं फास्ट फूड खातात. फास्ट फूड खाल्ल्यानं होईल काय, तुमचा रसधातू आणि रक्तधातू बिघडणार. रसधातू आणि रक्तधातू बिघडला की गर्भाशयाचं पोषण कोण करणार? गर्भाशयाचं पोषण झाल्यानंतर प्रेग्नन्सी कशी राहणार? नुसतं प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रयत्न करतात, पण हे बारीक बारीक कारणं कोण जाणून घेणार? त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून आपलं दिनचर्या आपली काय आहे ती पहिल्यांदा एका कागदावर आखा, त्यात काय चुका आहेत त्या वैद्याकडून जाऊन त्या दुरुस्त करा आणि मग तुम्ही प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करा. म्हणजे रोग्यांना असं वाटतं की प्रेग्नन्सी जी आहे ती आपल्या हातातच आहे. प्रेग्नन्सी ही ईश्वराची इच्छा आहे, त्या प्रेग्नन्सी राहणं न राहणं ही ईश्वराची इच्छा आहे. बऱ्याचशा कपलला असं वाटतं आहे की आपण जर विचार केला तर केव्हाही प्रेग्नन्सी ठेवू शकतो, आपण विचार केला तेव्हाच आपण प्रेग्नन्सी राहील, हे चुकीचं आहे. हे थोडं सगळ्या या कपलला लक्षात घ्यावे, कारण की प्रेग्नन्सी राहणं न राहणं हा जो विचार आहे, आपण सायंटिफिकली तर विचार केलाच, आता प्रॅक्टिकली जो विचार करताना जो ईश्वराची इच्छा असली तरच प्रेग्नन्सी राहू शकते. आयुर्वेदामध्ये एक सूत्र आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडे, ब्रह्मांडामध्ये आहे ते पिंडामध्ये आहे, जे पिंडामध्ये आहे ते ब्रह्मांडामध्ये आहे. उदाहरणार्थ पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे 5 महाभूतं पिंडामध्ये आहे, 5 महाभूतं ब्रह्मांडामध्ये आहे. साधा विचार करा की बरेच काही जणांना हे माहिती नाही संकल्प योनी नावाचा प्रकार. संकल्प योनी काही जणांना प्रेग्नन्सी त्यांच्या प्रारब्धामध्ये नसते, तर काही जणांचा संकल्प करून प्रेग्नन्सी राहू शकते, पण त्याचा जो अधिकार आहे तो सद्गुरू तत्वावर आहे, तो सामान्य वैद्य तत्वावर नाही आहे. तर असे जे काही थोर सद्गुरू आहेत त्यांना भेटून तुम्ही संकल्प करून प्रेग्नन्सी राहण्याचा प्रयत्न करू शकतात. दुसरा असं आहे की काही जणांना कबूल करायची खूप सवय असते. उदाहरणार्थ गणपती देवता आहे, त्याला मोदक मी अमुक अमुक काही इच्छा पूर्ण झाल्या की मी अमुक अमुक मोदक वाटेल, 21 मोदकचं नैवेद्य अर्पण करेल किंवा 51 मोदकचा नैवेद्य अर्पण करेल, पण तो काही कारणास्तव तो पूर्ण केला जात नाही. पण जो मी मगाशी सांगितलं की जे पिंडी ते ब्रह्मांडी, तर तुम्ही जे इच्छा पूर्ण केल्या नाही तर जे आपल्या आयुर्वेदामध्ये 6 चक्र सांगितलेले आहेत, त्या 6 चक्रामध्ये प्रत्येक देवता बसलेली आहेत. उदाहरणार्थ गणपती देवता आहे ते मुलाधार चक्रावर बसलेले आहेत. तुम्ही जर गणपतीचा नैवेद्य जर त्या कबूल केलेला आहे आणि तो जर अर्पण केलेला आहे, तो जर पूर्ण केला नसेल तर तुम्हाला मुलाधार चक्राचे दुष्परिणाम बघावे लागतील, त्याच्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्याकरता प्रॉब्लेम जातील. म्हणून हा जो अधिकार आहे हा सद्गुरू तत्वांच्या लेवलवरचा आहे. पण मी एक विषयाचा भाग म्हणून सांगून ठेवला की प्रेग्नन्सी राहणं ही आपल्या हातात नाही आहे. प्रेग्नन्सी बरेच कपल लग्न झाल्यानंतर असं वाटतं की मी 2 वर्षांनी प्रेग्नन्सी ठेवील, कोणी म्हणते की माझं घर बांधल्यानंतर मी प्रेग्नन्सी ठेवील, कोणी म्हणते की माझं पूर्ण हॉस्पिटलचं काम झाल्यावर मी प्रेग्नन्सी ठेवीन. अरे बाबांनो, हे प्रेग्नन्सी जे आहे ही काही खेळ नाही आहे की तुम्हाला वाटेल तेव्हा ठेवणार आणि वाटेल तेव्हा प्रेग्नन्सी राहणार. आता आम्ही रोजच्या केसेस बघतो, आम्हाला माहिती आहेत की कसे कसे कपल किती किती वर्ष आणि काय त्यांचे इच्छा आकांक्षा आहेत. तर ज्यांचे नवीन लग्न झालेले आहेत त्यांनी लवकर जिम्मेदारी घेण्याचा प्रयत्न करावा. हा संदेश मी इथून देईल की तुमची लाईफस्टाईल सुधारावा. लाईफस्टाईल चेंज केल्यानंतर तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यामध्ये मदत होईल. त्याच्यानंतर आध्यात्मिक दर्जा वाढवावा आणि वैद्यांचा सल्ला घेऊन प्रेग्नन्सी राहण्यासाठी जो उपक्रम त्यांनी सांगितलेला आहे, काही पंचकर्मातले शोधन चिकित्सा आहे, काही उत्तरबस्ती नावाचा उपक्रम आहे, तो तुम्ही करून घ्यायला पाहिजे. काही आहाराच्या बाबतीत काही वैद्य सल्ला देतील तो ऐकायला पाहिजे. औषधी चिकित्सेमध्ये आयुर्वेदामध्ये प्रजास्थापन गण वगैरे असे काही गण सांगितलेले आहेत की जे सुप्रजा म्हणजे आपण ठेवू तशी अपत्य प्राप्त करू शकतो. गर्भसंस्कार आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, ते तुम्ही वैद्याला भेटून करू शकता.
काही जणांचा व्यवसाय जर विचारला तर ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. सॉफ्टवेअर इंजिनियरचं जर तुम्ही जर पाहिलं त्यांचं शेड्यूल, तर ऑफिसमध्ये AC, पंखा आणि आरामात सिटिंगमध्ये बसणे आणि होते काय की त्यांनी अतिरिक्त चरबी जमा होते आणि चरबी जमा झाली की रसधातू आणि रक्तधातू बिघडून प्रेग्नन्सी राहत नाही. काही जर विचार केला तर बँकिंग क्षेत्रामध्ये काही किंवा कंपन्यामध्ये काही त्यांना टार्गेट असतं की एवढं टार्गेट केल्याशिवाय तुम्हाला सॅलरी भेटणार नाही. त्याचं इम्पॅक्ट काय होतं, मनावर होतं आणि मनामध्ये जर आपण केलं तर मन विचलित होऊन आपलं रसधातू आणि रक्तधातू बिघडून परत प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस झिरो राहतात. तर व्यवसाय हा महत्त्वाचा आहे. आपण कुठलं बरं, मी असं म्हणत नाही की मग ते काय आपण काम सोडून द्यायचं का, माझं ते अजिबात म्हणणं नाही. पण त्या व्यवसायाला धरून आपण आपली दिनचर्या काय कशी असली पाहिजे हे ती आखून घेतली पाहिजे वैद्याकडून. काही आपलं चुकत असेल तर ते दुरुस्त करून घ्या, म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. जर बोलायचं झालं तर बऱ्याच वेळ आपण बोलत राहू शकतो, पण काही वेळेची मर्यादा असल्याकारणानं आपल्याला त्या विषयापर्यंत पोहोचता येत नाहीत. पण तरी काही रुग्णांना जर माझ्याशी थेट संपर्क करायचा झाला तर माझा पत्ता आहे श्री विश्वहृदय आयुर्वेद रिसर्च सेंटर, देशमुख नगर, मलकापूर रोड, नांदुरा. आणि माझा मोबाईल क्रमांक आहे 9970608783.